सेव्ह सॉईल म्हणजे जमिनीचं आरोग्य सुधारण्याचं हे काम करतं. जमीन जर तुमची चांगली राहिली तर पुढे भविष्यामध्ये ते आपल्याला उत्पादन देऊ शकणार आहे. म्हणून जमिनीचं आरोग्य सुधारण्याचं काम करतं. त्याच्यानंतर जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं. आणि जमीन जर तुमची चांगली भुसभुशीत झाली तर त्याच्यामुळे पडणाऱ्या पावसाचं पाणी त्या ठिकाणी मुरणार आहे, पाणी साचून राहणार नाही. त्याच्यासाठी हे मायक्रोरेन क्रिया कंपनीचं मायक्रोरेन काम करतं. म्हणजे आपण हे जे आज देतो आहे ते शक्यतो जमीन चांगली राहिली पाहिजे त्याच्यासाठीच देतो आहे. जमीन चांगली राहिली, आरोग्य चांगलं राहिलं तर आपलं पीक चांगलं उभं त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून हे सेव्ह सॉईल, जमीन चांगली ठेवण्यासाठीचं हे काम करतं, जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर पाण्याचा सहज निचरा झाला पाहिजे. पाणी साचून राहिलं तर काय होतं की त्या ठिकाणी क्षार जमा होतात, पिकाचं उत्पादन येऊ शकत नाही. मग आता त्याच्यासाठी आपण हे त्या ठिकाणी ठिबकच्या माध्यमातून सोडतो आहे. त्याच्यानंतर आता तो तिसरा जो पार्ट राहिला, घटक सोडला आपण, तो पहा आता काय आहे.